महानगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारती तात्काळ खाली करण्याचे आदेश, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. जालना शहरातील महानगरपालिका हद्दीतील ज्या पण काही शासकीय इमारती आहेत त्या धोकादायक आहेत. पावसामुळे त्यांना धोका निर्माण होऊन मानवी जीविकास व कर्मचाऱ्यास धोका निर्माण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर आपण काही इमारती आहेत त्यांना तात्काळ खाली करण्याचे आदेश आणि यापूर्वीही दिले आहे आणि आता सुद्धा देत आहोत. त्या तात्काळ खाली करण्याचे काम आम्ही सुरू केले असल्याची माहिती जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी आज पत्रकार बांधवांना दिली आहे. तसेच जालना महापालिका हद्दीतील काही खाजगी इमारती ही धोकादायक आहेत. त्या धोकादायक इमारतीच्या मालकांनाही आम्ही नोटिसा दिल्या असून त्या तात्काळ खाली करण्याचे आदेश सुद्धा नोटिसीद्वारे आम्ही दिले आहेत. तसेच त्या इमारतीला बॅनर पोस्टर लावून त्या स्पष्टपणे लिहिले आहे की ही इमारत वापरण्याजोगी नाही, यामध्ये मानवी वास्तव्य करू नये अशा स्पष्ट उल्लेख सुद्धा आम्ही त्या इमारतीच्या मुख्य प्रवेशावर केला असून महापालिका योग्य ती खबरदारी या प्रकरणात घेत आहे.
नाही, आपल्या महापालिकेच्या इमारती ज्या आहेत महापालिकेच्या मालकीच्या, त्या प्राधान्यानं आपण यापूर्वी आपण तसे लेखी आदेश दिलेत. स्वच्छता निरीक्षकांचे जर अहवाल आले असतील त्यामध्ये आणि ती जर इमारत जीर्ण आहे, धोकादायक आहे असं असेल तर त्याला इमिजिएट इव्हॅक्युएट करून ती जागा खाली करून घेण्याचे निर्देश यापूर्वी पण दिलेत. त्याचा पुन्हा आढावा घेतो आम्ही आजच. आणि जर काही अशी एखादी इमा एखादी खोली असेल किंवा एखादी इमारतच पूर्ण असेल तर ती त्या ठिकाणी कुणी राहत असेल तर पुढचा धोका टाळण्यासाठी आम्ही आज दोन दिवसामध्ये पूर्णपणे इव्हॅक्युएशन करून घेऊ त्यांचं. परंतु आपल्याकडे ज्या खाजगी इमारती पण बऱ्याच प्रमाणात आहेत, ज्या मोडकळीस वगैरे आलेल्या आहेत, आपण नोटिसेस दिलेत. प्रत्येक ठिकाणी आपण बॅनर पोस्टरही लावलं आहे की ही इमारत धोकादायक आहे, वापरण्यास अयोग्य आहे आणि तर कुणी वापर करू नये की जेणेकरून जीवित धोका आपल्याला टाळता येईल. आणि मूळ मालकालाही आपण ती इमारत पाडून घेण्यासंदर्भात सूचना दिल्या. काही ठिकाणी ते आणखी मालकांनी केलेलं नाही, पण आपण त्यासाठी आपण महापालिकेच्या वतीने जेवढी काळजी घेणं अपेक्षित आहे तेवढ्या सगळ्या काळजी आपण घेतलेली आहे. महापालिकेच्या इमारतीसंदर्भात आम्ही दोन दिवसामध्ये सगळ्या पूर्ण जर असतील तर इव्हॅक्युएट करू.